पीछे अगर व्यक्ति की श्रद्धा नहीं है।
नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण मसाला भात बनवूया. त्यासाठी मी मटार, कोबी, शिमला मिरची, कांदा, गाजर हे सर्व साहित्य कापून घेतले आहे. कांदा बघा, इथे मी आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण तेजपत्ता घालून घेऊया, दालचिनी घालून घेऊया, विलायची घालून घेऊया, मसाला ही विलायची घालून घेऊया, हिरवी, लवंग, मिरे आणि जिरे. बघा, कांदा घालून घेऊया. फ्लावर घालून घेऊया, मिरची घालून घेऊया, आलं लसूण पेस्ट घालूया, घालायची राहिली होती. वाटाणे टाकून घेऊया, गाजर टाकूया, बटाटे घालूया, शिमला मिरची घालूया. तिखट घेतलं आहे, हळद, धनजिरे पूड, हिंग, गोडा मसाला आणि पुलाव मसाला आपण टाकून घेऊया. 2 फुलपात्र तांदूळ घेतले आहे, टाकून घेऊया. टोमॅटो घालून घेऊया. 2 फुलपात्रासाठी आपल्याला चार फुलपात्र पाणी घालायचं आहे. मीठ घालूया चवीनुसार आणि कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. आता कुकरचे झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या घेऊया. बघा, आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तयार झालं आहे, काढून घेऊ आपण. बघा, खाण्यासाठी आपला मसाला भात तयार आहे. कोशिंबीर आहे, कांदा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.